तर हातामध्ये बॅटरी घेऊन मी ही अलमारी स्वच्छ करत आहे, कारण दिसत नाही आतमध्ये, हे दारं बनवलेले आहेत ना, त्यामुळे आतमधलं तितकं व्यवस्थित दिसत नव्हतं. तर बॅटरी घेतलेली आहे आणि पूर्णपणे स्वच्छ केलेलं आहे. म्हणजे अगोदर मी कोरड्या कपड्यानं पूर्णपणे पुसून घेतलेलं आहे, नंतर लिक्विडचं पाणी बनवलं आणि छान मी घासून घेतलेले. जी घासणी येते ना त्यानं मी व्यवस्थित घासून घेतलेले आहे, कारण डाग वगैरे पडलेलेच होते इथं. आणि नंतर मी एका ओल्या कपड्यानं व्यवस्थित ते पुसून घेत आहे, कारण धडाधडा पाणी टाकलं तर पाणी तर साचलं जाणार आहे. म्हणून अशा पद्धतीनं मी व्यवस्थित दोन्ही कप्पे पुसून घेतलेले व्यवस्थित. अगोदर हे दारं वगैरे नव्हते तर मी आठ दिवसाला पंधरा दिवसाला स्वच्छ करायचे, पण आता हे दारं झाल्यापासून आतमधलं तितकं व्यवस्थित दिसत नाही आणि दररोज दररोज क्लिनिंगही होत नाही आहे इथं, आणि धूळ पण तितकी जास्त प्रमाणात येत नाही. पण खूप दिवस झाल्यानंतर ते आपण डबे डुबे ठेवतो ना, त्यामुळे ते थोडंसं असं झालेलं चिकटपणा आलेला आहे. तर शीट वगैरे मी अगोदर काढून घेतलेले आहेत आणि पूर्ण कप्पे दोन्हीही जे अलमारी आहेत ना, जी किचन काउंटच्या खालच्या बाजूचे सगळे स्वच्छ केलेले आहेत आणि सगळे कलरफुल डबे मी तिथं ठेवलेले आहेत, ते सगळे काढून मी किचन काउंटर ठेवले. तर अलमारी स्वच्छ झालेले आहेत, दार मी उघडे ठेवलेले आहेत, म्हणजे हवा जात राहील आणि लवकर ते पाणी हडकलं जाईल. तोपर्यंत ही शीटही मी स्वच्छ करून घेते आणि सगळे डबेही मला पुसून घ्यायचे आहेत. तर ही शीट पण खूपच चिकट झालेली आहे, तर मी अगोदर इकडे लिक्विडचं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित घासून घासून स्वच्छ करत आहे. धुवून थोडा वेळ उन्हाला ठेवते, म्हणजे पूर्ण पाणी हडकत राहील तोपर्यंत हे डबे मी स्वच्छ करून घेते. जेव्हा हे डबे रिकामे होतात त्यावेळेमध्ये मी सामग्री भरण्या अगोदर डबे स्वच्छ क्लीन करते, व्यवस्थित हडकून घेते, मगच भरते. म्हणून हे सगळे कलरफुल डबे स्वच्छच आहेत. जास्त मला काही काडाकाडी करून ते स्वच्छ करण्याची गरज नाही, फक्त वरची वरची साफसफाई करून घेणार आहे आणि परत मी अलमारीमध्ये लावणार आहे. आणि वरचे जे पोटमाळ्यावरचे डबे आहेत सगळे मी व्यवस्थित घासून बाहेर उन्हाला ठेवलेले आहेत, ते पण मला सगळं आणून त्यामध्ये जेही मालटाल आहे ते भरायचं आहे आणि परत मला लावायचं आहे. म्हणजे मॉर्निंगपासून माझी नुसती धावपळ चालू आहे, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. म्हणजे सगळे डबे पोटमाळ्यावरचे मी एकटीनं काढलेले आहेत. म्हणजे जे स्टँड ठेवलेले त्या स्टँडवरती वरी चढणं खाली उतरणं, एक एक डब्बा घेऊन वरती चढणं खाली उतरणं खूप माझ्या एरजाऱ्या झाल्या. म्हणजे एकाला दोघं असलो तर हे कामं व्यवस्थित होतात, पण दिनेश नाही आणि आज यायलाही लेट करणार आहे, तर माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं. जे करायचं आहे एकला धावपळ करायची हा विचार करूनच मी कामाला सुरुवात केलेली आहे. कारण जेव्हा आपल्याकडे ऑप्शन नसतं ना त्यावेळेत आपण स्वतःहून सगळी कामं आवरतो. अगोदर अगोदर भरपूर विचारतो विचार येतो की कशा पद्धतीने आवरायचं, कशा पद्धतीनं काढायचं, पण एक वेळा सुरुवात झाली ना खरंच आपली कामं सगळी सुरळीत होतात, कुठेही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त आपण काढण्या अगोदर विचार करतो आणि त्यावेळेत काय करायचं, विचार न करता सगळा पसारा खाली काढून ठेवायचा.
मग आपल्याकडे कुठलंच ऑप्शन राहत नाही, आपण ते काढतोच काढतो. आणि माझ्यासोबतही तसंच होतं. अगोदर मी भरपूर विचार करते की काढू की नको, एकटीनं होतं की नाही हा विचार करते. पण आपल्याकडे जेव्हा काही ऑप्शन नसलं त्यावेळेस आपण काय करणार, काढणारच ना. मग काढून ठेवायचंच, <laughs> तिथं जास्त विचार करायचाच नाही, काढून ठेवायचंच, मग नंतर आपण स्वतःहून करतो ते. तर बघू शकता माझ्या किचनची काय अवस्था झालेली आहे. म्हणजे खूप सारा पसारा आहे. म्हणजे जेव्हा आपण जिथल्या तिथं लावून ठेवतो ना अलमारीमध्ये, त्यावेळेत असं वाटतं की आणखीन पसारा कमी आहे, आणखीन घ्यायचा आणि भरायचा यामध्ये. आणि जेव्हा आपण क्लिनिंगला काढतो ना त्यावेळेत कळतं की बाबा किती भरलेलं आहे, मी आता हे होणारच नाही आहे, स्वच्छ कसं करणार आणि कसं आवरणार. म्हणजे किचन तर छोटी आहे, पण बघू शकता इतक्या छोट्या किचनमध्ये मी इतका सारा पसारा कसा मॅनेज केलेला आहे. म्हणजे आपण जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवतो तर त्यावेळेत आपल्याला वाटत नाही की इतका पसारा आहे, पण जेव्हा काढतो त्यावेळेत मात्र पाऊल ठेवायला जागा राहत नाही, तसंच झालेलं आहे. आणखी मी पोटमाळ्यावरचे सगळे डबे घासून बाहेर नेऊन ठेवलेले आहेत, तेही इथंच असते तर काय अवस्था झाली असती. तर किचन काउंटच्या खालच्या साईडचे जे कप्पे आहेत तिकडच्या बाजूचे मी स्वच्छ केलेले आहेत ते, आणि इकडे जे दोन कप्पे आहेत ते पण मी स्वच्छ करत आहे. आणि बॅटरीच लावून मी करत आहे कारण दिसत नाही. मी लाईटा दोन दोन लावले आहेत किचनमध्ये, पण यामध्ये उजेड दिसत नाही, बघू शकता तुम्ही. जेव्हा मी बॅटरी लावत आहे तेव्हाच तेव्हाच मला ते व्यवस्थित दिसत आहे. तर अगोदर मी व्यवस्थित घासणीनं घासून घेतलेलं आहे, कारण दररोज दररोज आपली नजर इथं जात नाही, किडे झुरळं हे ते खूप सारं झालेलं असतं, कारण ते झाकून आहे त्यामुळे. पण आता व्यवस्थित मी सगळं केमिकलच्या पाणी म्हणजे लिक्विडचं पाणी बनवायचं, कुठलंही लिक्विड टाका तुम्ही, हेच नाही की हे पाहिजे ते पाहिजे असं काही नाही आहे. काही जर नसलं हार्पिक ही टाकू शकता आपण. त्यानं पूर्ण ते पाण्यामध्ये टाकून मिक्स करून आपण व्यवस्थित पुसून घ्यायचं. म्हणजे यानं काय होतं ना, झुरळं पाला ते येणार नाहीत. म्हणजे जिथं आपली नजर जात नाही तिथं पालांचं झुरळाचं घर असतं ते. त्यामुळे हे लिक्विडच्या पाण्यात तुम्ही व्यवस्थित पुसून घ्या आणि बघा तुम्ही तिथं पाल झुरळ असं काही येणार नाही आहे आणि धूळ पण व्यवस्थित जाते. तर पूर्ण हे कप्पे मी दोन्ही पुसून घेतलेले आहेत आणि हे सगळं जे हे मी मिक्सरचं भांडं ते सगळं मी इथंच ठेवते, इथंच मला व्यवस्थित वाटतं तिथं ठेवलेलं आहे. आणि इकडे जे कप्पा आहे ना तिथं सिलेंडर वगैरे ठेवलेला आहे, म्हणजे कप्पे वगैरे बनवले नाही, एकच आहे तिथे. इथून तिथून भरपूर जागा आहे, भरपूर स्पेस आहे, पण व्यवस्थित काही ठेवता येत नाही. मी अगोदर पिठाचे डबे ठेवलेले होते, पण पीठ खाली खूप सांडायचं कारण मला ते व्यवस्थित घेताच येत नव्हतं. मग नंतर मी ते सिलेंडर तर आहे, मग तांदळाचा एक डब्बा ठेवलेला आहे, स्टँड ठेवलेला आहे, जे कांदा कांदा लसूण हे ठेवतो ना ते स्टँड ठेवलेलं आहे. परत थोडंफार काही आपलं छोटं मोठं किचनचं खूप सारं असतं ते पण ठेवलेलं आहे. तर हे कप्पे मी व्यवस्थित पुसून परत मी सामान लावलेलं आहे. आणि इकडचे जे मोठे कप्पे आहेत ना जे दोन, तिथं मला हे कलरफुल डबे ठेवायचे आहेत. पण अगोदर मी सीट स्वच्छ केले आणि उन्हाला ठेवले, जोपर्यंत की ते पाणी पूर्ण हडकतं व्यवस्थित वाळतात ते तोपर्यंत मी हा पसारा काढते. तर बघू शकता इथं किती पसारा झालेला आहे, किती रमणा झालेला आहे. तर अगोदर मी हे आवरते, म्हणजे पाय झालेले मला आतमध्ये येता जाता येत नव्हतं, तर अगोदर मी हे काढते. म्हणजे कुठलीही कामं करायची सवाशी करायची, खूप सारा पसारा भरला आणि आपण दुसरीच कामं करत बसलो ना तर ते व्यवस्थित होत नाही. तर अगोदर छोट्या छोट्या गोष्टी करायच्या, छोट्या छोट्या गोष्टीपासूनच आपले खूप सारे कामं आवरले जातात, भले कितीही ते मोठे असो. म्हणजे आपण जेव्हा आता असं पसारा वगैरे काढतो त्यावेळेत काय विचार करतो, मॉर्निंगला उठायचं आणि लवकर काढायचं आणि स्वयंपाक पाणी नंतर करूया. पण हे मला चुकीचं वाटतं. इथं मी काय विचार करते, अगोदर उठल्यानंतर जी आपली मॉर्निंगची कामं आहे, जी रो रेग्युलर कामं आहेत ते आवरते मी, नंतर स्वयंपाक करते, देवपूजा करते, ही सगळ्या कामापासून फ्री होते आणि मग ज्या कामाला सुरुवात करते. कारण ही कामं अशी असतात ना दिवसभर सरत नाहीत आपल्या, एकदम छोट्या छोट्या असतात. मग हे काम आपण मॉर्निंगला जर काढलं मग स्वयंपाक कधी करणार, मग खूप चिडचिड होते, एकही काम आपल्या वेळेत आवरत नाही. तर मला हे सवाशी वाटत नाही आहे. जेव्हाही सुरुवात करायची विचार करून करायचा, कारण स्वयंपाक तरी आपल्याला बनवायचाच असतो, काही ऑप्शन नसतं त्यामध्ये. मग मॉर्निंगला जसं आपण रेग्युलर करतो तशा पद्धतीने मी स्वयंपाक बनवला, सगळ्यांना जेवायला वाढलं, मग सगळे आपापल्या कामाला निघून गेले, मग मी माझ्या कामात लागलेले आहे. तर आता दिवसभर करा, कोणी आपल्याला डिस्टर्ब करत नाही. नाहीतर काय होतं ना, आपण स्वयंपाक पाणी ठेवलं आणि जेवण करायला आली, मग त्यावेळेत काय करायचं, हा पसारा आवरायचा का स्वयंपाक करायचा, इथं आपलं थोडंसं डोकं चालेल ना असं होतं ना. म्हणून अशा पद्धतीने मी कामं आवरते, म्हणून जास्त चिडचिड माझी होत नाही. निवांतपणे इतका पसारा काढला तरी पण माझी चिडचिड कुठेही झालेली नाही आहे, कारण मी अगोदर मॉर्निंगला स्वयंपाक, देवपूजा जी आपली रेग्युलर कामं आहेत त्यावरली, कपडे भांडी जे रोजचे आहेत ते आवरलं, मग नंतर मी हे पसारा काढायला सुरुवात केलेली आहे. तर सगळे डबे तर रिकामे करून मी स्वच्छ केलेले नाहीत आतमधनं, फक्त वरून वरून मी पुसून घेतलेलं आहे. आणि जे शीट आहेत तेही हडकलेले, तर मी किचन काउंटच्या जे खालचा कप्पा आहे तिथं मी दोन्ही म्हणजे चार सीट आहे ते चारही सीट अंतरलेले आहेत. आणि हे सगळे डबे मी अशा पद्धतीने ठेवले आहेत, म्हणजे बॅटरीत राहतात चालूच आहे, कारण असं दिसत नव्हतं मला. म्हणजे असं नाही की अजिबात ते दिसणार नाही आहे, दिसतं पण तितकं म्हणजे आपण स्वच्छता करतो त्यावेळी धूळ वगैरे जी जिथं जिथं आहे ते व्यवस्थित दिसत नव्हती, म्हणून मी बॅटरी घेतलेली होती. तर सगळे डबे जे कलरफुल आहेत ते मी किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये व्यवस्थित लावून ठेवले आहेत, म्हणजे जे दररोज लागत नाही ते डबे मी तिथं ठेवलेले आहे, जे एक्स्ट्राचं सामान असतं त्यामध्ये तसे ठेवलेले आहेत. आणि जे दररोज लागणार आहे ती इकडच्या साईडला अलमारी मी तिथं ठेवलेले आहे. आणि हे जे फायबरचं खोकं आहे यामध्ये मी खूप साऱ्या अशा वस्तू ठेवलेल्या आहेत, म्हणजे चमचा आहेत, पळी आहे, तडका पॅन आहे, असे एक्स्ट्राचे भांडे जे असतात ना ते मी त्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि सगळे मी काढून व्यवस्थित पुसून ठेवलेले आहेत. आणि एक मी मग घेतले, त्या मगमध्ये मी खूप साऱ्या सुऱ्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही विचारत होता की ताई ह्या सुऱ्या आणि हे जे चॉपिंग बोर्ड तू घेतलेलं आहे ते कितीला घेतलेले आहे आणि कुठून घेतले, तर मी ते ऑनलाईन मागवलेलं आहे. आणि रेट सांगेन तर साडेतीनशे रुपयाला मला एक चॉपिंग बोर्ड आणि त्यासोबत तीन चार चाकू आहेत, म्हणजे छोट्या मोठ्या आकाराच्या आहेत, आणि एक कटर आहे, एक कातर आहे. इतक्या सगळ्या वस्तू त्यासोबत फ्री आलेल्या आहेत. फक्त साडेतीनशे रुपयेमध्ये हे मला बसलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित आहे आणि किचनसाठी हे गरजेचं आहे. तर हे झालेलं आहे किचनचं जे कलरफुल डबे आहेत ते मी ठेवले. अगोदर विचार केला की फक्त पोटमाळ्यावरचंच काढायचं, पण जसं मी सुरुवात केली ना तसं सगळी कामं वेळेत आवरली. आणखीन भरपूर वेळ होता माझ्याकडे, टायमिंग बघू शकता तुम्ही, म्हणजे दुपारची वेळ झालेली आहे आता. तर आणखीन मी खूप सारा पसारा आवरू शकते, म्हणजे सगळे डबे मी अगोदर आणते, व्यवस्थित वाळलेले आहेत. आणि आज वातावरण खूप छान आहे, म्हणजे छान कडक ऊन आहे. वाळवण वगैरे वाळू घातलं ते पण व्यवस्थित वाळणार होतं, पण मी वरती गेले नाही कारण माझ्या भरपूर वेळ येरझाऱ्या होणार होत्या. दोन मजलीवरती ते घेऊन जाणं, खाली आणणं, आणि तसं तर त्या स्टँडवरती थांबून मी भरपूर येरझाऱ्या केले. एक एक डब्बा मी पोटमाळ्यावरचा खाली काढून घेतला. भरपूर येरझाऱ्या आणि खूप थकलेली होते मी, त्यामुळे मी वरती जाऊन काही वाळवण वगैरे घातलेलं नाही आहे. फक्त हे डबे वगैरे स्वच्छ केले, बाहेर आणून ठेवले आणि आता आतमध्ये नेत आहे.
तर सगळे डबे मी हॉलमध्ये ठेवलेले आहेत, कारण त्या डब्यामध्ये पापड जे ठेवलेलं होतं सगळं मी रिकामं करून क्लीन केलं होतं, ते मला भरायचं आहे. आणि अगोदर मी कपडे काढून घेतलेले आहेत आणि वातावरण थोडंसं असं वाटत आहे ना की आता पाऊस येणार की काय, म्हणजे उन्हातच पाऊस यायला सुरू होतं, काहीच नक्की नाही या वातावरणाचं. तर कपडे वाळलेले आहेत, तर अगोदर मी सगळे कपडे आणून ते ठेवलेत, नंतर फोल्ड करून ठेवणार आहे. आता मी अगोदर या डब्यामध्ये सगळी सामग्री भरते. तर इकडं हे जे टोपलं आहे या टोपल्यामध्ये मी असे कवर ठेवले आहेत ना, म्हणजे जे एक्स्ट्राचं आहे, म्हणजे आता मैदा आहे थोडाफार काढून घेतला, जास्त असलेला मी ठेवलेला आहे अशा पद्धतीनं. तीळ आहेत ते पण डब्यामध्ये भरले आणि डबा भरल्यानंतर जे राहिलेले असतात ते मी अशा पद्धतीने कवर बांधून या डब्यात ठेवले आहेत, म्हणजे जेव्हा ते संपेल या डब्यातलं घेते आणि त्यामध्ये मी टाकत असते. तर एक डब्बाच केलेला आहे, यामध्ये मी सगळं म्हणजे ज्या वेळेत मला आठवण राहत नाही ना त्यावेळेत मला कळतं की बा या डब्यात काहीतरी असेल, म्हणजे संपलेली सामग्री मी शोधत असते, कारण मला माहिती झालेली एक सवय झालेली आहे. म्हणजे जसं आपल्या आपल्या माइंडमध्ये फिट असतं की या डब्यामध्ये मी जी एक्स्ट्राचं आहे ते ठेवत असते, मग स्वतःहून हात तिथं जात आणि मी ते डब्बा घेते. तर तसंच मी त्या डब्यामध्ये ते भरून ठेवलेलं आहे. आणि जे पापड आहेत, खारुडे आहे, कुरुडे आहे, ते सगळं मी आता परत त्या डब्यामध्ये भरत आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, कुठेही डब्बा ओला असला नाही पाहिजे, व्यवस्थित हे उन्हाला हडकलेले आहेत तेव्हाच मी सगळी सामग्री भरत आहे. तर इकडे सगळे डबे मी भरलेले आहेत आणि काही रिकामे पण आहेत, म्हणजे डाळी धूळ मी पोत्यात भरलेली त्यामुळे डब्यात नाही भरलं, कारण डाळी धुळीचे डबे जे असतात ना ते वरून मला घेताही येणार नव्हतं, इतके वजनदार असतात. पण ते डाळी वगैरे मी पोत्यात ठेवले, हे बरोबर झालेले, व्यवस्थित झालेलं आहे. तर आता इथं एक कन्फ्युजन झालं की एकाचंही टोपण व्यवस्थित भेटेना मला, सगळे टोपणं मी एकत्र ठेवले स्वच्छ झाल्यानंतर. आणि बघू शकता इकडं सगळ्या डब्याला मी टोपणं लावून बघत आहे, चेक करत आहे की या डब्याचं हेच असेल, पण एकही टोपण त्याला येईना असं झालेलं होतं. तर मी विचार केला की एक एक टोपण लावून बघायचं सगळ्या डब्याला, त्याला जर आलं तर ते डबा साईडला ठेवायचा, म्हणजे शेवटला आल्यानंतर आपल्याला जे आहे ते भेटणारच आहे. तर अशा पद्धतीने इथं केलं. थोडंसं कन्फ्युजन झालंच इथं, म्हणजे आपण एक एक तर ठेवू शकत नाही, क्लीन झाल्यानंतर मी सगळं बाहेर एकत्रच ठेवलेलं होतं म्हणून इथं थोडंसं, आणि सगळे सेमच दिसतात, असं नाही की ते वेगवेगळं असेल किंवा त्यावरती काही लिहिलेलं असेल असं काही नाही. कलर वगैरे लावलं तरी पण समजतं, पण तितकं तामझाम मी केलेलं नाही आहे, त्यामुळे ते एकसारखे दिसत होते आणि खूप कन्फ्युजन झालं, म्हणजे भरपूर वेळ मला इथंच गेला, एकाचही टोपण मला व्यवस्थित भेटतच नव्हतं. तर फायनली सगळ्या डब्याचे टोपणं भेटलेले आहेत आणि मी इकडं लावून घेतलेलं आहे सगळ्या डब्यांना. आणि सगळे डबे आता मला वरती पोटमाळ्यावरती ठेवणार आहेत परत, आणि तशाच या जरा सुरू होणार आहेत माझ्या, जसं मॉर्निंगला झालेल्या होत्या. तर बघू शकता सगळे डबे छान चमकत आहेत, चमचम चमकत आहे, जेव्हा असं वाटत आहे की आत्ताच नवीन डबे मी आणलेले आहेत. तर झालेलं आहे डब्यांचं काम. आता अगोदर किचनमध्ये मी झाडू मारून घेते, कारण थोडासा कचरा वगैरे पडलेलाच आहे आणि आपण वरती ठेवते वेळेस ते पाहायला लागणार आहे. तर म्हटलं अगोदर पूर्ण किचनमध्ये मी झाडू मारून घेते आणि रॅक आणि इकडची अलमारी ते राहिलेलीच आहे, फक्त किचन काउंटच्या खालचे कप्पे स्वच्छ झालेले आहे, डबे वगैरे सगळे पुसून मी ठेवलेले आहेत आणि पोटमाळ्यावरचं झालेलं आहे, कारण एका दिवसामध्ये किचन होणार नाही, कारण इथं खूप सारा पसारा आहे. किचन छोटीशी आहे पण खूप सारा पसारा आहे इथं.
मग किचन काढल्यानंतर दोन दिवस मला आरामात जातात, त्यामुळे मी निवांत निवांतच करत होते, कारण कितीही धावपळ केली मी तरी पण आज किचन होणार नाही मला माहिती होतं. आणि तसं तर आज गुरुवार आहे, मला प्रसाद पण बनवायचा आहे. तुम्ही विचारते होता की ताई वेळ कुठली आहे, आज वार कोणता आहे, तारीख कुठली आहे, ते सांगत जा, म्हणजे तुम्हाला समजतं हे तुमचं बरोबर आहे की मी तार तार नाही वा <laughs> वार वार तारीख टायमिंग सांगितलं तुम्हाला समजून जातं की कुठली टायमिंग आहे, कुठला वार आहे. तर आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे सव्वीस सप्टेंबर आणि टायमिंग मी सांगेन तर दीड दोन वाजता मी सुरुवात केलेली होती, कारण अगोदर विचार एकच होता की कशा पद्धतीने मी आवरू, म्हणजे एकटीच आहे, कसं काढणार वरचं, कशा पद्धतीने मी करणार, हे सगळा विचार डोक्यात चालू होता. दीडच वाजले त्यामध्ये. मग नंतर मी सुरुवात केली, कारण एक वेळा काढल्यानंतर माझ्याकडे ऑप्शन नव्हतं, मला ते करायचंच होतं आणि सगळं वेळेत आवरलेले. बघितलं टाईम तुम्ही, दुपारचे साडेचार वाजलेले. तर आतापर्यंत बऱ्यापैकी मी आवरलेला आहे, कारण नुसती धावपळ, थोडं पाच मिनिट एक सेकंडसुद्धा मी अमकटमक केलेली नाही, इतकी धावपळीने हे कामं मी आवरत आहे, कारण मला वेळेत करायचं आहे, आणखीन मला प्रसाद बनवायचा आहे. खूप सारी कामं आहेत, खूप सारी कामं आहेत, किती सांगलं तरी तर कमी आहे. तर अगोदर मी सगळे डबे किचन काउंटर आणून ठेवलेले आहेत आणि स्टँड आणलेला आहे आणि वरती मी चढत आहे आणि एक एक डब्बा घेऊन आता मला वरती ठेवायचा आहे. तर पोटमाळा मी कशा पद्धतीने स्वच्छ केला तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, नाही बघितला आताही बघू शकता. म्हणजे कशा पद्धतीने मी डबे काढले, कशा पद्धतीने पूर्ण पोटमाळा स्वच्छ केला, पूर्णपणे सेर केलेला आहे. तर इकडे मी हे सगळे डबे जे आहेत ना आता एक एक करून वरती ठेवत आहे. आता हे बघू शकता भरपूर माझ्या एरजाऱ्या होत आहेत. अशा कामामध्ये कुणाची तरी मदत घेतली ना खरंच खूप चांगलं होतं. तुम्ही म्हणत होते की ताई कुणाची तर मदत घे, तर आता दिनेश तर नाही आहे, तो रात्री सात म्हणजे इव्हनिंगला सात वाजता येणार, तोपर्यंत मी हे पसारा ठेवून बसू शकत नाही, कारण मला नंतर प्रसादही बनवायचा आहे. आणि दिनेशचे पप्पा तरी घरी येतच नाहीत आजकाल, असं झालेलं ना गॅरेजमध्ये कामाला मुलगा नाही, तो सोडून गेलेला आहे, त्यामुळे ना जेवण करायलाही घरी येणं होत नाही आहे. दही पण मी पॅक करून ठेवलं, ते पण न्यायला आले नाही, ते तिथंच आहे दही, आज घरीच आले नाही. तर अशा पद्धतीने मी एक एक डबे वरती लावून ठेवलेले आहेत, बघू शकता. आणखीन आता छोटे डबे आहेत, म्हणजे अगोदर मी जे मोठे डबे आहेत ते मी तिकडच्या साईडला ठेवलेले आहेत आणि जे छोटे डबे आहेत ना ते मी इकडच्या साईडला ठेवले, जे स्टीलचे आहेत. म्हणजे यामध्ये काहीतरी छोटं मोठं सामान असतं, डाळी दुळी, आणि ते मला किचन काउंटरवर घेऊन म्हणजे थांबून घेता येतं. घडीघडीला ते स्टँड आणणं घेणं होणार नाही आहे, कारण प्रत्येक वेळी आपण स्टँड आणून घेऊ शकत नाही, मॉर्निंगला खूप धावपळ होते. तर किचन काउंटरवर थांबूनच मी हे डबे घेत असते. तर जशा पद्धतीने मला सोपं पडतं तशा पद्धतीने मी हे डबे ठेवून घेतलेले आहेत. इकडच्या साईडला छोटे डबे आणि तिकडच्या साईडला मोठे डबे ठेवले. जे पापड आहे, खारुडी कुरडे असे डबे दररोज दररोज लागत नाहीत आपल्याला, सणावाराला पाहुणे वगैरे आले त्यावेळेत लागतात. तर तसा विचार करून मी तिकडच्या साईडला ठेवले सगळे डबे एकावर एक एकावर ठेवले, कारण एक एक ठेवेन तर जागा इथं पुरणार नाही आहे, म्हणून अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. आणि इकडे जे छोटे डबे ते किचन काउंटरवर ठेवून मी आरामात ठेवू शकते आणि जेव्हा मला घ्यायचं आहे आरामात घेऊ शकते, स्टँडची गरज त्यावेळेस पडणार नाही मला.
तर बघू शकता पूर्ण पोटमाळा चमकत आहे ना. सगळे डबे मी व्यवस्थित स्वच्छ करून ठेवले. थोडीशी धावपळ झाली पण काही हरकत नाही. ही जेव्हा आपण अशी कामं बघतो ना, आपला थकवा सगळं गायब होतो. <laughs> तर हे झालेलं आहे डब्याचं काम, सगळे व्यवस्थित मी ठेवलेले आहेत. आणि जे थोडाफार हॉलमध्ये पसारा आहे ते पण मी किचनमध्ये आणत आहे. आणखीन ही अलमारी मला काढायची आहे, तर विचार करते आणखीन टायमिंग आहे थोडंफार, म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर पाच वाजलेले आहेत, तर सहा वाजता मी प्रसादाला सुरुवात करते, म्हणजे स्वयंपाकाला वगैरे सुरुवात होते. तर मला आणखीन तास आहे माझ्याकडे, म्हणजे एक तास आहे, तर तितक्यात ही अलमारी पण होईल. म्हणजे जितकं होईल तितकं मी आज काढायचा प्रयत्न करत आहे, कारण उद्याच्याला आणखीन मला रॅक वगैरे काढायचा आहे. रॅक आज मी काढणार नाही, तर मग त्यामध्ये चिल्लर भांडे खूप आहेत, म्हणजे छोटे मोठे भांडे खूप आहेत, जसं तांबे आहे, वाटी आहे, गिलास आहे, प्लेट आहे. आणि हे सगळं स्वच्छ करून परत रॅक स्वच्छ करून लावण्यासाठी मला भरपूर वेळ लागणार आहे, तर ते उद्या काढणार आहे. पण हे जे किचन काउंटच्या खालचा कप्पा आहे त्याचं एक टेन्शन आलेलं होतं, ते पण लवकर आवरणार नव्हतं, कारण खूपच असं झालेलं होतं ते पण. आणि इकडे जे अलमारी आहे तिथं कलरफुल डबे मी ठेवलेले आहेत, तर ते पण मी डबे सगळे आता काढलेले आहेत. तर बघू शकता पूर्ण अलमारी रिकामी केली मी, सगळे कलरफुल डबे इथं ठेवलेले आहेत. आणि हे डबेही मी रिकामे करून क्लीन करणार नाही, फक्त वरून वरून मी पुसून घेणार आहे. कारण जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे, जेव्हा यामधली सामग्री संपते, किराणा वगैरे जे भरायचं आहे, डबे स्वच्छ करूनच भरते, त्यामुळे ते खराब झाले नाहीत अजिबात. फक्त वरून जे आहे ना वरची साफसफाई तशी मी करून घेते. आणि तसं तरी अलमारीत जे डबे मी ठेवलेले आहेत ना ते वरच्यावर मी स्वच्छ करतच असते. पण आता दसऱ्याची साफसफाई सुरू झालेली आहे, स्वच्छ केलेला असो किंवा न असो, आपण आणखीन एक वेळा स्वच्छ करून ठेवायचंच असतं ते. तर इकडं अलमारी पूर्णपणे रिकामी केली आणि जे शीट आहेत ते पण मी स्वच्छ घासून उन्हाला ठेवते थोडा वेळ. आणि अलमारी मी अगोदर लिक्विडच्या पाण्यात पुसून घेत आहे. या अलमारीमध्ये हे कडा कोपऱ्याला जाळी बनलेली आहे, किडे वगैरे जम म्हणजे झुरळ वगैरे हे ते येतातच येतात, म्हणजे ते वेगवेगळेच किडे येत आहेत. म्हणजे आमचं घर आहे साईडला, तर ते लाईटचे किडे एकदम काळे भोर असतात, ते असे कोपरा कोपरा जाऊन बसलेले आहेत. म्हणून मी लिक्विडच्या पाण्यानं पूर्णपणे स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, म्हणजे नंतर ते तिथे येणार नाहीत. शीट पण मी इकडे व्यवस्थित घासून पुसून घेतलेले आहे आणि अगोदर मी सीट अंथरून घेते हे आणि मगच डबे पुसायला मी सुरुवात करणार आहे, कारण डब्याला या भरपूर वेळ मला लागणार नाही. जसं पोटमाळ्यावरचे डबे खूपच असे झाले होते ना, खूप धूळ चिकटपणा त्यावरती आलेला होता, कारण दररोज दररोज आपण ते काढत नाही आहे त्यामुळे. पण हे डबे दररोजच्या दररोज क्लीन होतात, त्यामुळे तितकं याचं टेन्शन तामझाम नाही आहे. तर हे पिठाचे डबे आहेत, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. आणि जेव्हा हे गव्हा म्हणजे हे पिठं संपतात, मी डबे स्वच्छ करून पीठ भरलेलं आहे त्यामध्ये, त्यामुळे फक्त वरून मी पुसून घेतलं. आणि हे कलरफुल डबेही मी अशाच पद्धतीने फक्त वरून वरून पुसून घेणार आहे. एक कोरडा कपडा घेतलेला आहे मी, त्या कपड्यानं पूर्ण धूळ पुसत आहे मी. म्हणजे आता जे आपण झाडझाटं केली ना तीच धूळ पडलेली आहे, अगोदरची धूळ अजिबात नव्हती या डब्यावरती. तर व्यवस्थित सगळे डबे मी पुसून घेते. बघू शकता वातावरण ठीक आहे. मला वाटत होतं की पाऊस येणार की काय, त्यामुळे घाई गडबडीने मी कपडेही काढले, पण पाऊस आला नाही आहे, वातावरण ठीक आहे. बरं.
हे बरं झालं की वातावरण ठीक आहे, नाहीतर आपली खूप धावपळ झाली असती. कारण आपण एकतर इतका पसारा काढलेला आहे किचनमधला आणि तितक्यामध्ये वातावरण थंड पाऊस चालू झाला की सगळं बाहेर नेता येणार नाही, सगळीकडे बघावं तिकडं ओलावा आणि झिगझिग वाटते. तर हे ठीक झालं की वातावरण ठीक आहे. तर म्हणतात ना देवाला चिंता, आपण चिंता करून काहीच होत नाही, आपण बेकारमध्ये टेन्शन घेत असतो. जे व्हायचं आहे ते होणारच आहे, देवाच्या मनात आलं तर ते गोष्ट घडतेच घडते. तर यामधले दोन डबे रिकामे झालेले आहेत, म्हणजे मला तांदूळी काढायचे आहेत आणि एक पापडाचा डबा ते पण रिकामा झालेले आहे. तर त्यामध्ये परत मी पापडं भरलेले आहेत, कारण मला लागणार होता म्हणून मी गंजात ते पापडं काढले होते, तर ते पण मी परत घातलेले आहेत. आणि इकडं सगळं वरच्या साईडला मी म्हणजे वरच्या कप्प्यामध्ये सगळे मी मोठे डबे ठेवलेले आहेत आणि खालच्या कप्प्यामध्ये सगळे छोटे छोटे डबे ठेवणार आहे, ज्यामध्ये थोडं प्रमाणात शेंगदाणे आहे, डाळ आहे. म्हणजे मोठ्या डब्यामध्ये पोटमाळ्यावर जे डबे आहेत त्यामध्येही डाळी धुळे आहेत आणि जे कमी प्रमाणात जे रेग्युलर आपल्याला लागतं या डब्यामध्ये मी अशा पद्धतीने काढून ठेवलेले आहेत आणि सगळे डबे मी इथं समोर ठेवत असते. आणखीन हे डबे मला थोडेफार आणायचे आहेत, तर बघूया दिनेश आल्यानंतर आणायला लावणार आहे, कारण हे डबे खूप गरजेचे आहेत. त्यामध्ये काय ठेवलं आपल्याला पटकन दिसून येतं. आणि इकडं मनुके पण संपलेले आहेत, तर तेही मी आता डब्यामध्ये काढून घेत आहे. म्हणजे मॉर्निंगला सगळेजण खातात, तर ह्या डब्यामध्ये मी भरून ठेवलेला आहे. डाळवं पण हे डबा भरल्यानंतर थोडंफार कवरमध्ये ठेवलेलं होतं, ते पण मी आता म्हणजे कमी झालेले होते यामधले, त्यामध्ये मी परत घातलेलं आहे. तर अशी छोटी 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 आपली कामं होऊन जातात, फक्त साफसफाईच नाही आहे, सगळं आपण व्यवस्थित पण ठेवतो अशा पद्धतीने काढल्यानंतर. तर इकडे बघू शकता सगळे कलरफुल डबे व्यवस्थित पुसून ठेवलेले आहेत, बघू शकता छान चमकत आहेत ना, असं वाटत आहे. आत्ताच ही नवीन किचन मी बनवलेली आहे आणि यामध्ये सगळी सामग्री ठेवलेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. तर झालेलं आहे सगळं, बघितलं तुम्ही किती पसारा वाटत होता, पण जेव्हा आपण अलमारीत ठेवलं ना व्यवस्थित तर असं वाटतंय की आणखीन आणून ठेवावं, खूप सारं स्पेस आहे आणखीन. तर तुम्ही सांगा तुमची दसऱ्याची साफसफाई कुठवर आली, किचन आवरली की नाही? सगळ्यात मोठं असतं किचन, आपल्याला सगळ्यात मोठं टेन्शन येतं किचनचं की बाबा इथं खूप सारा पसारा असतो आणि ते कशा पद्धतीने काढायचं. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची दसऱ्याची साफसफाई कुठवर आली. माझी तर किचन आवरलेली, फक्त आता रॅक राहिलेला आहे, ते उद्याच्याला काढणार आहे. आणि आता मी प्रसादाची तयारी करून घेते. तर इकडे डब्यामध्ये म्हणजे कॅटलीमधलं तेल संपलेलं आहे, तर तेलाचा डब्बा मी तिकडच्या रूममध्ये ठेवते, ते घेऊन आलेले. तर अगोदर मी तेल काढून घेते. डब्यातले तांदूळ संपलेले, तांदूळाचं पाकीट पण आणलेलं आहे, तांदूळ काढून घेते आणि प्रसादाची तयारी करते. आणि यासोबत आता या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकनं मी खूप मोटिवेट होते, म्हणून लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इकडं तेल पण मी काढून घेतलेले कॅटलीमध्ये आणि तांदूळ पण काढून घेते. म्हणजे खिचडी बनवायला वेळ लागणार नाही, पण त्याच्या अगोदरची जी तयारी आहे म्हणजे कॅटलीत तेल आहे की नाही, डब्यात तांदूळ आहेत की नाही, आणखीन कांदा चिरायचा आहे, हिरवी मिरची चिरायची आहे, लसूण सोलायचं आहे, आलं घ्यायचं आहे, सगळं ठेसून घ्यायचं आहे.
ही तयारी खूप खूप असते आणि यामध्येच आपल्याला वेळ जातो, म्हणून मी हे रॅक वगैरे काढलेलं नाही. प्रसादाची तयारी अगोदर करून घेते, कारण दिवसभराचा उपवास आहे आणि आज दही खायला पण घरी आलेले नाही आहेत, तर म्हटलं थोडंसं लवकरच आवरून घ्यावं. तर झालेली आहे ही तयारी. आता पटकन मी तांदूळ धुवून घेते. थोडा वेळ तांदूळ भिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते आणि रॅक वगैरे उद्या काढायचा आहे, कारण आता पसारा काढायला आपण सुरुवातच केलेली आहे. आणि वरचं म्हणजे जिना आहे, रूम आहे, वरचं रूम आहे ते बघूया. उद्या वेळ भेटला तर उद्या काढणार आहे, नाहीतर परवाला काढणार आहे. म्हणजे आता फक्त तीन चार दिवसच आहेत. आपण किती धावपळ केली तीन चार दिवसात आपल्याला आवरायचं असते हे सगळं. तर इकडे छोट्या कॅटलीमध्ये तेल काढून घेते. म्हणजे जी मोठी कॅटली आहे ना ते व्यवस्थित वरती बसत नाही आहे, पडायची भीती आहे, म्हणून मी ही छोटी कॅटली म्हणजे तेलाची खूप सारे मी इथं कॅटल्या करून ठेवलेल्या आहेत. आणि बघू शकता आमचे राजकुमार आलेले, टायमिंग सांगितलं तर साडेसहा वाजलेले आहेत, तर आता आलेला आहे. तर मी दिनेशचा वेट केला असताना तर एकही काम माझं व्यवस्थित झालं नसतं, कारण मी विचार केला की डबे सगळे ठेवून दुसरी कामं आवरावी आणि दिनेश आल्यानंतर सगळे डबे पोटमाळ्यावरती ठेवावे, कारण माझ्या एरजाऱ्या खूप होत होत्या. तर असो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.